भारतीय जनता पक्षानं सुद्धा या शिष्टमंडळात सहभागी व्हावं, कारण निवडणुका निष्पक्ष पारदर्शक पद्धतीने व्हाव्या ही सगळ्यांची गरज आहे. जसं तृणमूल काँग्रेस जिथे राज्य करते बंगालमध्ये, तिथे भारतीय जनता पक्षाचे लोक निवडणूक आयोगाला भेटून हीच मागणी करतायत. केरळमध्ये भारतीय जनता पक्ष हीच मागणी करताय, कर्नाटकमध्ये भारतीय जनता पक्ष हीच मागणी करते आहे. त्याच मागणीसाठी आम्ही सुद्धा निवडणूक आयोगाला भेटत असताना भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा आमच्याबरोबर राहावं ही आमची भूमिका आहे. ही राजकीय डेलिगेशन नाही आहे, This is not political delegation. आम्ही सगळे एकत्र आहोत. देशाचं संविधान आणि लोकशाही यानुसार निवडणुका व्हाव्यात आणि पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात ही सगळ्यांची गरज आहे.
लेखी पत्र दिलेलं आहे, आम्ही त्यांना लेखी पत्र दिलेलं आहे.
सगळे वरिष्ठ नेते उद्या असतील. हर्षवर्धन सपकाळ, <clears throat> आज बाळासाहेब थोरात हे ज्येष्ठ नेते आहेत. केंद्रीय काँग्रेस नेतृत्वानं ज्यांची नेमणूक केली आहे या डेलिगेशनमध्ये ते या शिष्टमंडळामध्ये आहेत. माझं त्या संदर्भात काँग्रेस नेत्यांशी चर्चा झाली होती. धन्यवाद.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.